धुनकेश्वर अर्बनने ठेवीदारांची फसवणूक केली असून संचालकासह सदस्यांवर माजलगाव शहर ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे, अशी माहिती आज शनिवार दिनांक 22 मार्च रोजी सायंकाळी 6 वाजता दिली आहे. बीडमध्ये दिवसेंदिवस फसवणुकीच्या घटनांमध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होत आहे. सायबर ठगांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात फसवणुकीच्या घटना देखील वाढत असतानाच बीडच्या माजलगावातून पुन्हा एक धक्कादायक प्रकार समोर आला आहे. यामध्ये या घटनेत ठेवीदारांना जास्त व्याजाचे आमिष दाखवून पतसंस्थेने ग्राहकांच्या पैशावरच डल्ला मारल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बीड जिल्ह्यामध्ये राजस्थानी मल्टीस्टेट, ज्ञानराधा मल्टीस्टेट, साईराम मल्टीस्टेट तसेच जिजाऊ मासाहेब मल्टीस्टेट यासह अन्य प्रकारच्या मल्टीस्टेट ठेवीदारांना ठेवी देण्यात असमर्थ ठरल्या आहेत. त्यामुळे तात्काळ ठेवी मिळाव्यात अशी देखील मागणी केली जात होती. यामध्ये आणखीन भर पडली असून धुनकेश्वर अर्बन या निधी पतसंस्थेकडून ठेवीदारांची फसवणूक करण्यात आली आहे. तब्बल 40 लाखांपर्यंतची फसवणूक करण्यात आली असून या प्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यात कोर्टाच्या आदेशानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. माजलगाव शहर ठाणे हद्दीत असणाऱ्या धुनकेश्वर अर्बन निधी लिमिटेड पतसंस्थेने जास्त व्याजाचे आमिष दाखवून ठेवीदाराकडून 40 लाख रुपयाची फसवणूक केली आहे. त्रिंबक यादव यांनी 21,84,000 रुपये, कौशल्याबाई यादव यांनी 8,03,000 रुपये आणि कावेरी खेत्री यांनी 10,37,000 रुपये या पतसंस्थेत ठेवले होते. मात्र अनेक वेळा मागणी करूनही ठेवी परत दिल्या नाहीत आणि वारंवार टाळाटाळ करताना दिसून आले. या प्रकरणामध्ये अधिकारी कर्मचाऱ्यांवर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यामुळे ठेवीदारांनी न्यायालयात देखील धाव घेतली होती. अखेर न्यायालयाच्या आदेशानुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये असणाऱ्या धुनकेश्वर अर्बन निधीचे चेअरमन शिवहरी अशोक यादव, सचिन रोडगे आणि इतर सदस्यांच्या विरोधात महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम 1999 अंतर्गत माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामुळे ठेवीदारांची चिंता आता पुन्हा वाढली आहे. गेल्या काही दिवसापासून बीड जिल्ह्यामध्ये अनेक पतसंस्थांकडून ठेवीदारांची हजारो कोटींची मोठ्या प्रमाणात फसवणूक झाली आहे.
हे असे सर्व प्रकार उघडकीस समोर येतात. या घटनामुळे ठेवीदार मोठ्या चिंतेत आहेत. आता पुन्हा यामध्ये भर पडली असून माजलगावच्या धुनकेश्वर निधी अर्बन येणे देखील ठेवीदारांची फसवणूक केली आहे. या प्रकरणी माजलगावच्या शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास माजलगाव शहर पोलीस हे करत आहेत.